काय नाही, पोरं बी बघा नाहीत, घरचे बघा नाहीत. काहीतरी करावं लागणार आता जीवाचं. यायला त्याच्या लय टेन्शन आलं. माझं लग्न व्हाय नाही, यांनी दोस्तांनी बी बघा नाही, कोण बी बघा नाही. यांना दिसून देत मारत असतो आणि माझं बी जीवाचं बरं वाईट करत असतो मी.
भैया काय केलंय हे? काय ते- प्याला काय भैया?
तुझ्यामुळं आई घाले माझं लग्न व्हाय नाही.
आज लग्न करू भैया.
कवा आई घाले, कवा करणार आहे तुम्ही लग्न?
करायचंय भैया लग्न, करायचंय भैया लग्न.
नुसतं नाटक नाटक लावले तुम्ही.
अरे भैया करायचंय लग्न तुझं.
हा इकडे तू.
मग अरे अयो, अयो, आता अल्तापला मुंड्याला सांगत असतो मी आता.
काय? का? काय?
काय लय टेन्शन मध्ये दिसतोय.
आयला का थोडे टेन्शन कामा धंद्याचं.
सुट्टी आहे आज, काय रोज रोज काम धंदा काम धंदा टेन्शन टेन्शन.
आहे, सुट्टी आहे पण करमत नाही गावात, काय नाही.
नाश्ता बिष्टा सांगतो का नाही जरा? चल आज कर जरा खर्च पाणी जरा.
माझ्या माग वैताग लागलाय आणि तू सांग मला.
अरे बाब्या का पळत आला इकडून लागा?
बाहेर प्यालाय मुन्ने, बाहेर प्यालाय.
हा लय प्याला
लग्न होत नाही म्हणून मला पण मारलंय.
तुला हाणलं?
हा हो, खिसा पण फाडलाय माझा,
शर्ट बिर्ट हे
काहीतरी बोललो का म्हणे याडा यार, ती कधी पेत नाही, कधी पेत नाही बाब्या ती.
लय मारलंय मला. आताच गेलाय ते, आता झोपलाय ते पिऊन.
अरे खरं पेत नाही म्हणे ती कधी.
अरे झोप झोपून प्यालाय, झ- झोपून प्याला आणि परत मला हाणलंय त्याने चालता चालता.
कुठं होता?
कुठे आहे ती? कुठे आता कुठे?
हो तिथं वाटतं झोपून झोपलाय ते.
चल बरं बघू आपण. हे काय वाईट काय ना काय घडी मोडीत आणताना काही घडून लई डेंजर विषय ह्यांचा. कुठे आहे ती बरं?
इकडे तिथं वाटतं बसलाय ते.
हो हो घेत आहे हो.
अय, अरे काय तू काय केलं हे बाहेर?
ए अरे अरे अरे.
ए, मालते मुन्ने, तुमच्यामुळं
अरे भाई
ए
लग्न व्हाय नाही माझं.
अरे प्यायला का तू?
अरे ही काय केलंय?
ए
हा, इकडे.
अरे अरे अरे, काय केलंय?
ए, थांब हे, आणता प्यायला साईडला की.
साईडला ए ह्याला इकडे दे.
अरे आणता येईल का ही डायरेक्ट तुला? का तुला सांगू
लय प्याला वाटतं ना काही.
तू प्याला का वाच्यामुळं?
अरे अरे
ए, अरे प्याला का आणता खायला का कधीला काही पेत नाही का?
उचल उचल त्याला उचल. उचल ना.
अरे काय उठ,
ए.
कशामुळे प्याला भाया तू?
थांब, इथं बस.
क- कशामुळे प्याला?
लय प्यायला दिसतोय लागा.
हा.
अरे माझं लग्न व्हाय नाही.
अरे मग सांगू की तुझ्या घरच्यांना.
घरच्याला बोलू.
तुम्ही बघा नाही लागा पोरगी.
अरे बघू.
अरे बघू लागा बाया, ही असं दारू पिऊन लागा काय लागा जिंदगीचं वाटुलं करतोय लागा तू.
मग काय?
हा.
तुम्ही बघा नाही लागा.
अरे एवढं प्यायचं नसतं पण येणार का तू? कशाला प्याला?
ए वळ इकडं.
उई
ए भैया,
अरे थांब,
बघा नाही.
अरे लका
एवढा कस काय प्यायला
भैया
मारतोय लका तू, लका काय लका?
लागा? तुझं लग्न होईल लागा, कशाला तू जिंदगी
होईल लग्न बाया लागा,
ए,
वाटोली करून घेतो?
मेहनत करून टाकू तुझं लग्न.
अरे बापाला घेऊन येऊ आपण जाऊन बापाला ह्या बापाला बोलू ह्याच्या तुला सांगतो.
हा चल.
दोस्त बी लागा, तुम्ही लागा दोस्त नाहीत लागा.
अरे काय माणूस आहे
अरे तुला म्हणलोय ना आम्ही
भैया मेहनत करून टाकू
लका तू.
बघतो लागा. ए भाया हो.
लग्न. आज भैया,
अयो अवघडच आहे लका ह्याचं बाबा.
ए भाया.
अरे भाई उठ.
भैया.
तर बापाला घेऊन येऊ आपण चल.
अरे बापाला.
बाब्या तू काय कर माहिती का? इथं थांब तू, त्याच्यावरती लक्ष दे आणि घेऊन आलो.
हा.
नाही चल तू चल, ते हाणन परत तुला नाही.
आजकालच्या पोरांचं अवघड आहे.
हो माऊली, तुमचा पोरगा टाकीवरती गेलाय जीव द्यायला, पाण्यात टाकीवर.
काय म्हणतो?
लग्न व्हाय नाही लग्न व्हाय नाही म्हणतोय, हाणलंय बी. बघा चला आम्हाला,
मला हाणलंय बघा,
काय
बघा चला तिकडं काहीतरी उद्योग करून ठेवून राहती.
बर
खिसा फाडूस तर हाणलाय मला फार.
चला लवकर तुम्ही, चला चला लवकर. बघ बघू आपण तिकडे जाऊ, चला.
माऊ
लय प्यालाय माऊली ती,
लय प्यालाय.
नाही बघतो जरा त्याकडे बघतो जरा, माज नाही भाड्या खाऊन जरा लयच माज नाही त्याला. कश अरे आज ना उद्या होतच असतं लग्न का एवढं काय एवढा माझ्या.
लय येड्यावानी करा लागला राव. बघा ती काहीतरी उद्योग
मी आता हे लग्न बी व्हाय नाही, जीवच देत असतो मी. मी आता जीव देणार आता. लग्न बी व्हाय नाही. नाही.
कुठं चाललाय अरे, पोरगा बघितलं का?
झोप. भैया आ काय करतोय? तुझं महिन्यात लग्न करू म्हणलं की
बघितलं का?
ए
भैया,
टाका टाका ठोका टाका त्याला.
काय करतो रे? हा
महिन्यात करू म्हणलं की लग्न.
कळतंय का त्याला?
बोला की.
बघा ना जीव द्यायला चाललाय वरती टाकीवरती.
कुठं चालला तू?
चाललो जीव द्यायला.
का काय झालंय? काय कम पडले?
लग्न व्हाय नाही.
बघा ना कळतंय का ह्याला काय? लागा ठोका टाका तुम्ही माऊली एक त्याला. लग्न व्हाय नाही म्हणून वरती चाललाय डायरेक्ट.
कशासाठी कुठं चाललाय तू? कशासाठी चाललाय?
चाललो जीव द्यायला.
जीव द्यायचा वय?
हं.
बर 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 बर. आणि जीव देऊन काय होणार आहे?
जाऊन दे काय तर एकदा जाईन.
हा अरे गेलतो आज दोन चार ठिकाणी गेलतो, बघितल्यात पुरी.
आम्हाला बी मारलं.
आता आज ना उद्या होऊन जाईल.
अहो जावा ह्याला घेऊन ये तुम्ही काहीतरी अंगलोट आणून हे सगळ्यांच्या.
हा येड्यासारखं काय बी करतो आपलं. चल.
जावा घेऊन त्याला, हे जाऊ दे बाबा ह्याला घेऊन जावा तुम्ही तुमच्या पोराला घेऊन बाबा.
जावा तिकडं.
आताच्या पोरांचं लय अवघड आहे बुवा.
अरे काय ही बाप लेक ह्यांचं कायच कळत नाही. हे जीव देणार आपल्या अंगलोट यायचं, आपल्याला म्हणतोय जीव देणार हे करणार.
मग काय अवघड आहे आजकालच्या पोरांचं.
काय ह्यांचं झालं तर आपल्याला घेऊन जायचं ना.
मग काय
हा अवघड आला काय ह्यांचं लग्न होत नाही काय नाही यायला का हानतय बी ती.
अवघड आहे बुवा.
हे आलता तर पोहून गेला डायरेक्ट, ती मला नकोच म्हणला डायरेक्ट.
मग काय
हा चला आपलं ह्यांच्या नादी लागत म्हणलं की राडा व्हायचा सगळं. चल वरती जाऊन बसून निवांत टाकीवर आपण.
हो
याच्यामधनं तरुण पिढीला एकच संदेश द्यायचा आहे की बाबा व्यसन करून किंवा व्यसनाच्या आहारी जाऊन लग्न होतील असा विषय नाही. कारण अलीकडे काय व्हायला लागलंय की मुलं व्यसनाच्या आहारी जास्त जायला लागल्यामुळं त्या मुलांची लग्न होत नाहीत. आणि व्यसन ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे, ही सगळ्या तरुण पिढीने लक्षात घ्यावं. आणि लग्न होत नाही लग्न होत नाही असं म्हणून चालत नसतं. आज ना उद्या लग्न होत असतं, फक्त त्याला आपण नीट वागलं पाहिजे, आपण नीट राहिलं पाहिजे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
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 आलं का लक्षामध्ये? म्हणून माणसाने व्यसनाच्या आहारी जाऊ नये. आणि हितली पुढची पिढी आता आपण पाहतोय सगळ्या समाजामध्ये की लोक व्यसनाच्या आहारी जाऊन काहीही करायला लागलेत, आत्महत्या करायला लागलेत, हे चांगलं नाही. आणि म्हणून माणसाने की बाबा ह्या व्यसनाच्या आहारी जाऊ नये, हीच मला फक्त सर्वांना सांगायचंय. आणि व्यसनाच्या आहारी जाऊन लग्न होणार नाहीत ही तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे.
नाही.
आपण चांगलं वागा, चांगलं राहा, चांगले विचार असू द्या, तुमचं लग्न ॲटोमॅटिक होऊन जाईल.
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.